तर हॅलो लेडीज अँड जेंटलमॅन, तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल Adarsh Harekar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 12 आणि आज आपल्याकडे कॉन्टेंटसाठी काहीही आयडिया नाही. तर मी म्हटलं आपल्या Baghiraवरती एक व्लॉग बनवूया. तिचे कधी घेतली, काय कसं काय, गाडीचे स्पेक्स काय आहेत वगैरे सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि आपल्या संगात पंडू देखील आला, पण पंडूला आपण नाही घेऊन जाऊ शकत, कारण Baghiraला कुठेतरी रोडवर वगैरे घेऊन जाणार आहे तुम्हाला चांगला व्ह्यू मिळण्यासाठी. मित्रांनो चला तर मग आपण निघूया आता. तर आपण निघालो आहोत आपल्या डेस्टिनेशनच्याकडे. तिकडे जाऊन थोडं गाडीचा आपण review करूया. आणि आजच्या व्हिडिओत आपले हेच असणार आहे की थोडं गाडीबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे की गाडी कधी घेतली, गाडी आपलं कोणत्या महिन्यात घेतली, गाडीचे स्पेक्स काय आहेत, गाडीमध्ये पॉवर किती आहे, गाडीमध्ये काय लोडिंग केलेले आहेत. चला तिकडे जाऊन भेटूया आपण. आपण आता काय, तर फायनली मित्रांनो आपण इथं पोहोचलो आहोत. आणि व्ह्यू बघा मित्रांनो, आपला आवडता स्पॉट आहे. आणि हे आपली Baghira पाहू शकता तुम्ही, गाडीचा लुक चेक करा मित्रांनो. तर Baghiraला मित्रांनो आपल्या लाईफमध्ये आपण 1 नोव्हेंबर म्हणजे आता जवळपास वर्ष व्हायला येईल Baghira आपल्याकडे आहे. 1 नोव्हेंबर ह्या तारखेला आपण आणली होती दिवाळीच्या वेळेस. आणि असं म्हटलं गेलं तर दिवाळीच्या डिस्काउंटसाठी वेट केला होता दिवाळीपर्यंत, पण डिस्काउंट काय भेटला नव्हता आपल्याला. आपण हाय त्याच किमतीला गाडी आणली होती. हा बघा आपल्या गाडीचा नंबर आणि आपल्या गाडीमध्ये लोडिंग्स आपण काय काय केलेले आहेत दाखवूया तुम्हाला. आणि गाडीमध्ये आपण लाईट बसवल्या होत्या आणि हा गार्ड आपल्या कंपनीकडूनच मिळाला होता. ॲक्सेसरी असते ज्या कंपनीकडून देते तसं नाही, आपण आपल्यावर गार्ड लावायचा असेल तर लावायचा. आणि आपली गाडी थोडी पडली होती, त्याच्यामध्ये हे बघा इथे लागले आणि तिथे लागले आणि इथे थोडं लागलं आहे. हे सगळं इन्शुरन्समध्ये मी करून घेतलं आहे, पण ते पार्ट्स वेटिंगवर आहेत. पार्ट्स आल्यावरती आपण इन्स्टॉल करून घेणार आहोत गाडीमध्ये. ह्या लाईटी SSLG कंपनीच्या आहेत. मला 2000 रुपयाच्या लाईटी पडल्या होत्या. आणि आपल्या गाडीमध्ये USD forks आहेत, USD forks suspension. हे थोडे सस्पेन्शन महाग असतात, नॉर्मल गाडीमध्ये येत नाही. नॉर्मल गाडीमध्ये अपसाईड डाऊन फोक्स असतात, म्हणजे नॉर्मल टेलिस्कोपिक फोक्स.
अजून आपली गाडीचं टोटल किलोमीटर आतापर्यंत पाहू शकतो तुम्ही 7712 किलोमीटर आपल्या गाडीचे झाले आतापर्यंत. आपण लोडिंग्स काहीच नाही केले, फक्त स्टिकर वगैरे लावलेले आहेत, स्टिकर्स लावलेले आहेत, रिमला हे केलेलं आहे आणि गार्ड वगैरे लावायचेच गाडीला. कालच मित्रांनो गाडी धुवली, त्यामुळे थोडे हे बघा डाग राहिलेत थोडेसे. आणि गाडीच्या पॉवर फिगर्सबद्दल बोलूया मित्रांनो. ह्या गाडीमध्ये 17 BHPची पॉवर, 17.2 BHPची पॉवर आहे आणि 16 NMचा टॉर्क आहे गाडीमध्ये. गाडीमध्ये टॉर्क जास्त आहे, गाडी पिकअप जोरात घेते. आणि आतापर्यंत मी ह्या गाडीवर 130ची टॉप स्पीड मारली. 130ला लॉक असेल, कारण 130च्या नंतर गाडी थोडी स्ट्रगल करत होती आणि गाडीमध्ये जराही व्हायब्रेशन नाही मित्रांनो. मी 125च्या दरम्यान तरी अजूनपर्यंत मला व्हायब्रेशन मिळाले नाही गाडीमध्ये. एकदम गाडी स्मूथ चालते आणि आपल्या गाडीचा मायलेज एकदम भारी आहे. गाडी मला आतापर्यंत 45 ॲव्हरेज देते, 45 43, कमीत कमी 40, 40च्या खाली अजूनपर्यंत मायलेज मला दिला नाही गाडीने. आणि गाडीमध्ये ड्युअल डिस्क आहे, म्हणजे पाठी आणि पुढे डिस्क आहे. निसनचे कॅलिपर्स येतात गाडीमध्ये, पाहू शकता तुम्ही. हे निसनचे कॅलिपर्स आहेत. निसनचे कॅलिपर्स S1000 RRमध्ये देखील निसनचे कॅलिपर्स येतात, पण हे छोटी बाईक आहे, 200 CCची बाईक आहे. S1000 R 25 लाखाची गाडी, आपली 2 लाखाची गाडी आहे, तरी निसन कॅलिपर कंपनी प्रोव्हाइड करत आहे. हे गाडीचं इंजिन 101, 184 cc, 184 का 85 CCची इंजिन आहे. हॉर्नेट 2.1 आहे, त्याच बेसवर ही गाडी बनलेली आहे, फक्त थोडी फेरिंग वगैरे थोडी वाढवलेली आहे. आणि हे गाडीचे स्विचची क्वालिटी मला काही एवढी आवडत नाही मित्रांनो, तरी पण पाहू शकता तुम्ही. गाडीचं हॉर्न, गाडी स्टार्ट करून दाखवतो तुम्हाला. गाडीचा आवाज आहे का? हा हिचा आयडल साऊंड आहे. आणि आता तुम्हाला म्हणजे एक्सिलेटर देऊन दाखवलं तुम्हाला. आणि गाडीमध्ये एक फीचर आहे की हजार्ड लाईटचं स्विच म्हणजे बाय डिफॉल्ट येतं गाडीमध्ये, कंपनीमधूनच मिळतं हजार्ड लाईट. म्हणजे चारही इंडिकेटर आपले आपोआप पेटतात.
आणि सगळ्या गाडीचे लाईट LED आहेत, एक पण लाईट हेलोजन नाही आहे. इंडिकेटर देखील LED आहेत, पाठची लाईट देखील LED आहे, खालची लाईट म्हणजे नंबर प्लेटला शो करते ती लाईट देखील LED आहे. आणि पुढच्या सगळ्या लाईटी LEDमध्ये आता मिळतात आपल्याला गाडीमध्ये. आणि गाडीमध्ये ABS देखील आहे, पण फक्त पुढच्या टायरला. म्हणजे ABS म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, ABS म्हणजे डायरेक्ट ब्रेक दाबल्यावर गाडी स्किट होत नाही, म्हणजे गाडी थांबून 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 उभी राहते. आणि ही त्या ABSची रिंग पाहू शकता तुम्ही. ज्यांना ABS माहीत नसेल त्यांनी यूट्यूबला सर्च करा, ABS म्हणजे काय ते समजेल तुम्हाला. आणि हे आपल्या देवीचं नाव, गावदेवीचं नाव आमच्या. मला गाडीच्या आरशांबद्दल थोडी हे आहे, कारण शाईनमध्ये देखील हेच आरसे येतात. मी आरसे चेंज करणार आहे, डॉमिनरचे आरसे चेंज करून घेणार आहे गाडीला. आणि हे त्या लाईटिंगचं स्विच आहे. लाईटिंगचं थ्रू दाखवलं असतं तुम्हाला, पण आता का दिवसातून तुम्हाला समजणार नाही. गाडीचे सेन्सर बघू शकता, हा साईड स्टँडचा सेन्सर आहे, ABS, न्यूटनचा सेन्सर, आणि हा इंजिन चेक लाईटचा सेन्सर, आणि हा पुढे थ्रो करणारा. हे trip A, trip B, trip C म्हणजे, आणि गाडीचे व्होल्टेज किती आहे ते पण शो करतं. 12.7ची व्होल्टेज आहे, 12.7ची व्होल्टेज दाखवते आता. परत 7712 हे टोटल ओडोमीटर आहे गाडीचा. गाडी 17 BHPची पॉवर 8500 RPMला देते आणि 16 NMचा टॉर्क 6000 किलोमीटर, 6000 RPMला. अजून काय येतात, ही पहिली डिस्क, ही दुसरी डिस्क. गाडीचे कॅलिपर निसनचे कॅलिपर दोन्ही बाजूला, पुढे देखील पाठी देखील. दोन्ही डिस्क नॉर्मल डिस्क नाही मित्रांनो. हे बघा, हे कट्स आहेत ना, यांना काहीतरी म्हणतात, आता मला नाव लक्षात नाही या डिस्कचं. आणि गाडीमध्ये हजार लाईट बाय डिफॉल्ट आहे गाडीमध्ये. चार इंडिकेटर एकदम पेटतात, चार इंडिकेटर. आणि गाडीच्या टायर सेक्शनचं आपण बोलूया. पाठी 140 सेक्शनचा टायर येतोय, इथे लिहिलेलं असेल कुठेतरी. हां, 140 आणि 70 140चा टायर आहे आणि पुढे 70 120चा टायर आहे. आणि गाडीचे सगळ्या लाईट्स LEDमध्ये येतात. इंडिकेटर, चार इंडिकेटर LED, पुढची हेडलाईट LED आणि पाठची टेल लाईट देखील LEDमध्ये येते मित्रांनो. आपण गाडी गांधी होंडा शोरूममध्ये घेतली होती. तुम्हाला मित्रांनो शोरूमचा एक्सपिरियन्स सांगतो. शोरूमचा एक्सपिरियन्स हाच की आतापर्यंत गाडीचे 2 सर्व्हिस झाल्यात. म्हणजे ते स्वतः बोलवायचे आणि गाडी एकदम वेटिंगला ठेवायची. हां, 5-6 म्हणजे 10-20 गाड्या तरी सर्व्हिसिंगला असायच्या. मी म्हणजे सकाळी 10 वाजता तुम्ही शोरूमला व्हिजिट केलं की तुमची सुटका 3 वाजेपर्यंत तरी व्हायची. एवढा लेट त्यांचं सर्व्हिसिंगचा टाईम पिरियड जातो. आणि सर्व्हिसिंग देखील एवढं काय खास नाही. माझी गाडी एकदा मित्रांनो पडली होती, तुम्ही पाहू शकता इथे लागले. अजून इन्शुरन्स देखील केला होता, फक्त त्यांनी स्टेअरिंगचं काम करून दिलं. हे देखील त्या म्हणजे जे बिल आहे ना, बिलमध्ये हे देखील ॲड होते. हे आणि हे ते पार्ट्स अजून वेटिंगवर आहेत मित्रांनो. कमीत कमी 2-3 महिने झाले, मिनिमम 2-3 महिने झाले.
अजूनपर्यंत ते पार्टचं काय आपण सांगितले नाही. फोन केले तर फोन देखील ते उचलत नाही, असं सीन आहे. आणि गाडीच्या पॉवरबद्दल बोलूया मित्रांनो. गाडीच्या पॉवरबद्दल बोलूया मित्रांनो. गाडीमध्ये 17 BHPची पॉवर आहे. गाडीमध्ये 17 BHPची पॉवर आहे आणि 16 NMचा टॉर्क आहे. 17 BHPची पॉवर गाडी 8500 RPMला देते आणि 16 NMचा टॉर्क 6000 RPMला. गाडीची सेन्सरबद्दल बोलूया. हा स्टँडचा सेन्सर आहे. स्टँडचा, neutral, engine check light, ABSचा light आणि ही trip A, trip B, voltage दाखवते. एवढंच. गाडीमध्ये 12 का 13 लिटर, 14 लिटरचा फ्युल टँक आहे, 12 लिटरचा I guess. एवढंच.